गणपती बाप्पा
मोरया, तुळजा भवानी माते की आता आम्ही निघालो आहोत
जय.
तुळजाभवानी देवीचं दर्शन.
तुळजापूरला जाण्यासाठी, तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी. सकाळी चेकआउट केला आम्ही, कारण पुन्हा येण्यासारखं म्हणजे लांब पडलं असं. त्यामुळे बाहेरच्या बाहेर तुळजापूरचं दर्शन घेऊन तिकडनंच आम्ही निघणार मुंबईला जाण्यासाठी. तर आता आम्ही पोचलो आहोत तुळजापूरला आणि पार्किंग ते केली आहे पार्किंग लॉटमध्ये. तर 50 रुपये चार्ज आहे पार्किंगचा. आणि मी नेहमीप्रमाणे थांबलो आहे आमच्या स्काय भाऊंसोबत. काय स्काय भाऊ बिचारा बसलाय माझ्याबरोबर. तर आता सगळे दर्शन घेऊन येतील, त्याच्यानंतर मी जाईन दर्शनाला. त्याच्यामुळे टाइम आमचा थोडा वाढतो, बाकी काय तसं होत नाही. बघूया आता जर शूट करायला भेटलं तिथे काय तर ठीक आहे, नाही तर मग बाहेरून बाहेरून तुम्हाला दाखवेन थोडं मंदिर वगैरे. तसा इकडचा हायवे वगैरे आहे ना, प्रॉपर एकदम रस्ता एकदम मस्त आहे. तुमचा प्रवास असं म्हणजे चांगला होतो इकडे, स्मूथली एकदम गाडी चालते वगैरे मस्त असं, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे. तर आता बघूया ना किती वेळ लागतं, कारण आम्ही अभिषेकसुद्धा करणार आहेत, म्हणजे ओमी, पप्पा, मम्मी आणि पूजा हे अभिषेकसुद्धा करणार आहे. त्याच्यामुळे बघूया आता गुरुजींवरती आहे किती वेळ लागणार आहे तो. गुरुजींना आम्ही आधीच सांगून ठेवलेलं की आम्ही ह्या ह्या टायमाला येणार आहोत ते. तर लवकर झालं तर लवकर निघू इकडनं, डायरेक्ट आम्ही निघणार आहोत मुंबईला जाण्यासाठी, कारण आम्ही आता कुठे राहणार नाही आहोत, कारण आजचा आमचा हा लास्ट हे असणार आहे, म्हणजे तुळजापूरला येऊन तुळजाभवानीचं दर्शन घेणार आणि मग निघणार डायरेक्ट मुंबईला जाण्यासाठी.
बाकी फॅमिली मेंबरचं दर्शन घेऊन झाल्यानंतर मी निघालो आई तुळजाभवानीचे दर्शन घेण्यासाठी. मंदिराच्या मेन एंट्रन्स आधीच आपल्याला एक मार्केट एरिया पाहायला भेटतो, जिकडे सर्व देवघरातील वस्तू आपल्याला पाहायला भेटतील. आम्ही सकाळीच लवकर गेल्या कारणाने भाविकांची एवढी गर्दी आम्हाला पाहायला भेटली नाही.
जरा मंदिरचा आजूबाजूचा परिसर पाहू शकता. आता मी आतमध्ये चाललोय.
श्री तुळजाभवानी मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मोठी प्रवेशद्वारे आहेत. एका प्रवेशद्वारास राजे शहाजी महाद्वार तर दुसऱ्या दरवाजाला राजमाता जिजाऊ महाद्वार असे नाव देण्यात आले आहे. पुढे गेल्यावर मंदिराचे आवार दर्शनी पडते. या प्रशस्त आवारात भाविकांना बसण्याची सोय करण्यात आली आहे. येथूनच श्री तुळजाभवानी देवी मंदिराचे दर्शन होते. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवीचे tuljapur क्षेत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भवानी म्हणून प्रसिद्ध आहे. स्वराज्य संस्थापक राजे श्री शिवछत्रपती यांची आराध्य देवता अशी ही तुळजापूरची भवानी देवी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. मंदिराच्या ठीक मागे एक रहस्यमय दगड आहे, ज्यास चिंतामणी दगड असे मानले जाते. हा चिंतामणी दगड आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरं देऊ शकतो. फक्त आपल्याला या चिंतामणी दगडावर एक नाणे ठेवून दोन्ही हात या दगडावर ठेवायचे आहेत. यानंतर आपला प्रश्न मनातच या दगडास विचारायचा आहे. यानंतर जे घडते ते बघून लोकांना आपल्या डोळ्यावर विश्वास बसत नाही. त्याचे होते असे की जर आपल्या प्रश्नाचे उत्तर हो आहे तर हा दगड उजव्या बाजूला वळतो आणि जर प्रश्नाचे उत्तर नाही मध्ये असेल तर दगड डावीकडे वळू लागतो. आणि जर दगड आपल्या ठिकाणी स्थिर राहिला तर अजून आपल्या प्रश्नाचे उत्तर आले नाही, म्हणजेच आपण प्रतीक्षा करावी असा याचा अर्थ होतो. आपण देखील स्वतः या मंदिरात येऊन हे आश्चर्य स्वतःच्या डोळ्याने पाहू शकता. पण हा चिंतामणी दगड कधी डावीकडे कधी उजवीकडे कसा बरा वळतो हे कोणत्याही वैज्ञानिकाला आजपर्यंत जाणून घेता आले नाही. याच तुळजाभवानी देवीचा एक चमत्कारच मानला जातो.
आता दर्शन घेऊन झालेलं आहे आमचं आणि थोडं आता तहान लागले, त्याच्यामुळे गोटी सोडा पितो. गोटी सोडा पितोय थोडा वेळ. थोडं ऊन लागते ना आता, ते गरम झालं. सो आमचं आता दर्शन घेऊन झालेलं आहे. मस्त असं दर्शन झालं व्यवस्थित. तर थोडं म्हणजे मी नंतर गेलो त्याच्यामुळे थोडा टाइम लागला, अजून तेवढा वेळ लागतोच. पण एकदम प्रॉपर असं एकदम फेस म्हणजे बोलतात ना देवीचं एकदम मुखदर्शन, चेहरा समोरच मी होतो. आणि एकदम त्यांनी सांगितलं गुरुजींनी की डोळ्यात डोळे घालून काय मागायची इच्छा असेल ती आपण मागायची. सो मी मागितलेली आहे, बघूया पूर्ण झाली तर <clears throat> हा पुन्हा येईन पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी परत जोड्यानी.
काय मग. सो या व्लॉगचा एंड आता आपण इथेच करूया, कारण आता आम्ही जाणार आहोत इथून मुंबईला. सो आता मध्ये काही तुम्हाला दाखवणार नाहीये, पण दर्शन घ्यायला खरंच जर इकडे आलात तर व्यवस्थित असं, हां सकाळी येऊ शकता. सकाळी सकाळी आला तर सकाळी 10 पर्यंत अभिषेक वगैरे करता येतो, त्याच्यानंतर नाही आहे अलाव. सो तुम्ही सकाळी आलात तर इथे फटाफट तुमचं दर्शन. सो या ब्लॉगचं आता आपण इथेच करूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटेन पुढे अशाच ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.